नमस्कार, मी प्राध्यापिका वर्षा भोसले. शारदीय नवरात्र आजची सहावी माळ. सिंहारूढ आदिमाया महिषासुर मर्दिनी महिषासुराचा वध करण्यासाठी पृथ्वीकडे निघाली, पण तिच्या तेजाने सगळी वसुंधरा ही कंपित होऊ लागली. आणि मग आदिमायेनं पृथ्वीवरतीचं पवित्र ठिकाण शोधलं, ते कर्दम ऋषींचा कतराज आश्रम. आणि या आश्रमात ती सूक्ष्म रूपामध्ये विराजमान झाली. तीच पुढे कर्दम कन्या कात्यायनी देवी, तिची आराधना करण्याचा आजचा दिवस. देवी भगवतीची विविध रूपं आपण पाहतोय, तिच्या विविध वृत्तींचा समजून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. या देवी सर्व भूतेषु वृत्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. वृत्ती म्हणजे स्वभाव आणि माणसाच्या सवयी याच त्याचा स्वभाव बनतात. त्याची समाजाप्रती असलेली दृष्टी, देवाप्रती असलेली दृष्टी, अध्यात्माप्रती असलेली दृष्टी आणि देशाप्रती असलेले विचार यामुळे त्याचं जे कार्य होतं त्या कार्यातूनच ती व्यक्ती समाजाच्या लक्षात राहते. आणि या भारतवर्षामध्ये अशी एक राणी होऊन गेली जी इंदोर संस्थांची सम्राज्ञी होती, अहिल्यादेवी होळकर. अहिल्यादेवी होळकर यांचं चारित्र्य हे सागरासारखं अथांग, समुद्रासारखं खोल, आकाशासारखं विशाल, चंद्रासारखं शीतल आणि गंगेसारखं पवित्र आणि निर्मळ होतं. अहिल्यादेवींनी देशभर मंदिरं उभारली, विविध घाट बांधले, पशुपक्ष्यांप्रतीही असलेल्या संवेदनशील वृत्तीने त्यांनी अभयारण्य उभारली. या माता अहिल्यादेवींची संवेदनशील वृत्ती, परमार्थ, प्रशासन इतकं सुरेख सांभाळलं. पर्यावरण, परमार्थ आणि प्रशासन यांची सांगड घालून सुरेख पद्धतीने सांभाळणाऱ्या माता अहिल्यादेवी या वृत्तीचा विचार करत असताना या भगवती वृत्तीचं इतकं एकरूप त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की या माता अहिल्यादेवी या देशामध्ये देवी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या आणि त्या माता अहिल्यादेवींचं मंदिर आज देशभरात आपल्याला पाहायला मिळतं. त्यांनाच आपण पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर म्हणून ओळखतो. कात्यायनी मातेचा विचार करत असताना, तिची आराधना करत असताना माता अहिल्यादेवी यांचाही विचार मनामध्ये येतो. आज सत्वृत्ती आणि दुष्टवृत्ती या दोन्ही वृत्ती समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, पण एक स्त्री म्हणून विचार करत असताना माता अहिल्यादेवीची असलेली सत्वृत्ती आणि जीवनशैली समजून घेणं आणि ती आचरणात आणणं ही सुद्धा काळाची गरज आहे. माता कात्यायनी देवी आणि पुण्यश्लोक राजा माता राजमाता अहिल्यादेवी यांच्या चरणी वंदन करते. जय जगदंब, जय दुर्गे.